खाऊन दाखव मला. मी तुला काही नाही वाटलं?
मला काहीच नाही वाटत.
हो, तू तर एकदा गाणं म्हणा. चांगले हात धुतला तुम्ही? हा, तेच म्हणतो बाई. तर बघा, वहिनीना पूर्ण अमिवा बनवला आहे. अमिवा तुम्हीच बनवला ना का? खोटे बोलता? तर आपण अं, मम्मीच्या मैत्रिणीच्या इथं आलो, मैत्रिणीच्या इथं, हो ना मम्मी का? तर काकून आपल्यासाठी अं, काहीतरी आणून दिलेलं आहे, त्याच्याने आपण.
तर आजचा जो व्लॉग आहे तो ट्रॅक्टर रिलेटेड नाही आहे, तो एक मम्मी रिलेटेड आणि फॅमिली रिलेटेड व्लॉग आहे. तर बने राहा त्या व्लॉगमध्ये.
आहे रे.
तर का मम्मी काहीतरी एक नवीन पौष्टिक आहार बनवून राहिलेली आहे, कारण त्यांच्या पी एस सीला, पी एस सी म्हणजे काय होतं सांग ना.
स्वस्थ नारी स्वस्थ अभियान. पी एस सीला प्राथमिक आरोग्य केंद्र सरांडी.
हां हां तर तिथं काहीतरी कार्यक्रम आहे. काय मम्मी तिथं?
पोस पोषण सप्ताह.
पोषण सप्ताह.
स्वस्थ नारी स्वस्थ अभियान.
डिश डिश बनवत आहे ना मी? काय बनवताय तू?
मी बनवत आहे मग
सांगू नको, काहीतरी बनवता म्हणून सांग तसा.
डिश बनवत आहे, पौष्टिक डिश बनवत आहे.
<laughs> हा, पौष्टिक डिश बनवून राहिलेली आहे मम्मी. ना वहिनी कुठं का करता तुम्ही?
मदत करू.
मदत करू लागलो. आता तवा तव्यावर कच्चा मसाला वगैरे भाजलो आम्ही.
का? अच्छा अच्छा अच्छा. <laughs> का का म्हटली?
माझ्या मागे मागे ये तू.
हो ना, तुझ्या मागा मागा येतो ना.
चप्पल नाही घातलं ना मी.
काऊन चप्पल काऊन नाही घातली?
पाय दुखला.
आपण काय आणायला जात आहोत?
आंबाडीच्या पल्ला.
आंबाडीचा पाला आणायला जात आहोत.
मी जेव्हा जेव्हा
आंबाडीचा पाला कुठे आहे? अक्काच्या इथं आहे ना?
मी जेव्हा जेव्हा करत आहो भाजीपाला. हे बघ,
हा, मम्मीचा एक कार्यक्रम आहे. कोणता कार्यक्रम एकदा सांग, एकदा सांग.
पोषण आहार सप्ताह.
का जोरात सांग ना आवाज.
पोषण आहार सप्ताह.
अच्छा, तर त्यासाठीच मम्मी तो आंबाडीचा पाला आहे तो आणत आहे. आंबाडीच्या पाल्याचे बहुत सारे फायदे आहेत ना, बहुत सारे फायदे आहेत मित्रांनो त्या आंबाडीच्या पाल्याचे, म्हणून मम्मी तो गोळा काढत आहे.
हं. जमा करत आहे.
<laughs> झाले तोडून?
हो.
त्यालाच म्हणतात आंबाडीचा पाला. तो खाल्ल्यावर
रक्ती वाढते.
आंबट आंबट आहे मित्रांनो, बहुत बहुत आंबट आहे.
चला,
तू खाऊन दाखव मला. मी तुला काही नाही वाटलं?
मला काहीच नाही वाटत.
हो, तू तर ते सुपर सुपर वुमन आहे मित्रांनो, म्हणून मम्मीला काही नाही वाटत. मम्मी लोक बहुत स्ट्रॉंग असतात, स्ट्रॉंग. तू पण स्ट्रॉंग आहे ना? आपण फायटिंग खेळून का?
कुठला जिंका जमा करायला.
का म्हटली?
मी तुला काय म्हणाली, स्वप्नील दादाच्या घरी जा ना, स्वप्नील दादाच्या घरून भाजीपाला घेऊन ये.
अच्छा, कोणते भाजीपाला पण आणायचे ते तर सांग मला.
अं, गवारच्या शेंगा, चवळीच्या शेंगा आणि वालाच्या शेंगा.
अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे.
हा, एक जण गाणं म्हणा.
हे नरकाना हे नरकाना हे नर धुतलं.
चांगले हात धुतले ना तुम्ही? हा, तेच म्हणतो मग हिंदळ गाणं कसला झाला मग तो?
त्यानं म्हणलं ना, ते माझे नवरोबा आहेत ना, ते टोणगास त्यानं म्हणला.
ते ते काय पण म्हणतात त्यांच्यावर का काय पण म्हण.
मी मी काय मुंगण्याचे पराठे बनवतो.
अच्छा, ते मम्मीचा कार्यक्रम आहे त्यासाठी आम्ही एक डिश बनवत आहोत.
मी मी मदत करत आहे. हा.
आम्ही बनवत आहोत पहिला पहिला पहिली आक्षी, मोहनाच्या पानाची आक्षी. ही का बनवल्या तुम्ही तो? का सोंगाड्यावर बनवल्या तुम्ही तो? का बनवल्या वहिनी तुम्ही तो?
आयता आयता.
<laughs> तर बघा वहिनीना पूर्ण अमिवा बनवला आहे. अमिवा तुम्हीच बनवला ना?
हो.
का खोटे बोलता? मीनच बनवला मित्रांनो, गलतीनं चुकी होत राहते तशी. आता पूर्ण दुसरावाला ना छान बनवेन मी. तर आपण मम्मीची वाट बघत आहोत, आपल्याला जायचं आहे स्वप्नील दादाच्या इथं. आपली मम्मी, तर आपली मम्मी आलेली आहे युनिफॉर्म घालून. मम्मीचा युनिफॉर्म मित्रांनो, तो युनिफॉर्म. माझी मम्मी आशाबाई आहे, आशाबाई, आशा सेविका.
आशा शे आशा सेविका.
तर चला आपल्याला जायचं आहे स्वप्नील दादाच्या इथं. जाऊ ना मी जाऊन, ठीक आहे जाऊन, चला चला जाऊ आता आपण.
हो,
तर आपण आलेलो आहोत स्वप्नील दादाच्या इथं. आपल्या बिल आपल्याला फक्त थोडासाच भाजीपाला लागत आहे.
दाखव.
अरवान भाऊ पण आहे आपला तिथं. हो, मम्मीची डाळ उचलली आहे तिथं.
भाजीपाला घरी होत्या खरं वालाच्या शेंगा, पण दोन तीन होत्या.
हां, तर कशासाठी मम्मी नेमका कशासाठी लागत आहे तुला सांग,
पोस पोषण आहार सप्ताह साजरा करायचा आहे, तिथं लागत आहे.
म्हणजे कशासाठी का करायचे त्या याला? फक्त तुला दाखवायचं आहे ना?
हो, मला दाखवायचा का हा आहार घ्यायचा म्हणून.
अच्छा अच्छा अच्छा, तर त्यासाठीच लागत आहेत मित्रांनो.
चला आता पाऊसही येत आहे.
पाऊस पाऊस आलेला आहे. मम्मी भिजते का तू? भिजते?
नाही भिजत मी, दुपट आले.
लहानपणी लहानपणी भिजत होती ना?
लहानपणी भिजत होतो मी.
तर आपण मम्मीच्या मैत्रिणीच्या इथं आलो, मैत्रिणीच्या इथं. हो ना मम्मी का?
हो,
त्या मैत्रिणीचं नाव सांग ना आम्हाला.
विशाखा नंदेश्वर आशा सेविका.
हा, मम्मीची मैत्रीण आहे.
आ मग का
मम्मीच्या मैत्रिणीच्या घर.
तू काय जमवलीस?
एरोप्लेन
काकून काय का काय केलं मग? काकून का पकडला?
फुले एरोप्लेन मध्ये आहे.
हा, अळूचे पाले, निंबू पण आहे, कारले, एकच भेंडी.
बरोबर आहे. पैसे पाले, कारले. दोन दोन पकडू नाही, मी धरलं भेंड्या.
भेंड्या धरलं जर हे हे ठेवते ती.
काय आपले इथं लाल कलरचे भेंडे आहेत.
हं? जर आता स्वप्नीच्या घरी गेलो म्हणजे तुमच्या येते म्हणजे व्हिडिओ करायला म्हणते.
चला ना, दाखवाल ना तो कार्यक्रम.
तुमचे हो, येतो ना, येतो ना. चला ना, झाली ना तुमची तयारी आता?
हो हो, झाली, चला.
चला चला, भेटू आपण मग तिथं. आमच्यासोबतच येणार ना तुम्ही?
हो हो, सरां दिली या.
तर मम्मीला अ, फुलांची पण गरज आहे, म्हणून आपण फुलांच्या झाडाजवळ आलेलो आहोत आणि आपली मम्मी मम्मी खाली आहे. फुलं लागतील ना मी तुला?
हो, मला फुलं लागतात.
घे, तू बी फुलं आहे.
छान आहे.
आता आपल्याला मेन <laughs> मम्मीची जे मेन डिश आहे,
मुंगण्याची शेंग हा पुरेल का हात?
मुंगण्याच्या शेंगा. आपण कशासाठी आले ना मम्मी?
मुंगण्याच्या शेंगायसाठी.
मुंगण्याच्या शेंगा. आणि तो बघा मुंगण्याचा झाड. आपल्याला मुंगण्याची शेंग लागेल ना, काडीने तोडावा लागेल.
हो, पण क तुला तोडता येतात?
ही इथं आहे ना काडी. अ- अगोदर परमिशन घे, परमिशन घे, परमिशन घे अगोदर. घरी घरी कोणी नाही आहेत का आम्ही असणार? तर मम्मी अगोदर अ, ते मुंगण्याच्या शेंगा आपल्याला तोडायच्या आहेत, तर मम्मी अगोदर परमिशन घेऊन राहिलेली आहे. तर त्यानंतर आपल्याला तोडायचं आहे मुंगण्याची शेंग.
हो.
तर आपण मुंगण्याची शेंग तोडत आहोत. तर काकून आपल्यासाठी अ, काहीतरी आणून दिलेले आहे, त्याच्याने आपण मुंगण्याची शेंग तोडू.
व्हिडिओ कॉलिंग कर.
इकडे तर इकडे आहे ना मम्मी का?
मला घरी घरी बोलायचं. घे.
हा पकड का तेवाली.
हं.
आपल्याला का तोडायची? ती शेंग तोडायची आहे वरची.
मुंगण्याची शेंग तोडायची आहे.
ठीक आहे, तर मोबाईल पकड का तू.
कशा पकडू?
<laughs> तर हात ती इथं पुरतच नाही आहे.
हो, तर ते खांदीला हात पुरेल तरी जम चालेल.
अरे जमते जमते. वारली पण राहिली तरी चालेल.
हो, सावकाश.
वाढले आहेत ना आता.
तर आपल्याला भेटली शेंग. हे घे. घे ना मम्मी का शेंग होईल ना, एकच होऊन जाईल.
हो.
ठीक आहे, आता उतरू आपण, बंद करून टाक व्हिडिओ.
मला नाही का.
<laughs> तर आपण हा आजचा व्लॉग इथंच समाप्त करत आहोत. त्याच्या जे समोरची जे प्रोसेस आहे आम्ही तुम्हाला अ, पुढील व्लॉगमध्ये दाखवू. तर व्हिडिओ जरी आवडला असेल तर मी सांगा मला.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हां हां <laughs> व्हिडिओ जरी आवडला असेल तुम्ही तर व्हिडिओला लाईक कराल आणि चॅनलला सबस्क्राईब कराल. तर त्याच्या समोरचा व्लॉग आम्ही दुसऱ्या व्लॉग व्लॉगमध्ये दाखवू. तर बाय बाय.